हॅलो नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं परत एकदा का नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सुद्धा आपण भटकंती करायला निघलोय. जी भटकंती आहे ती आहे आपली किल्ले रोहिडा म्हणजे विचित्रगड. तर आपण आता इथं येऊन भोर पासून समोर आलोय सात आठ किलोमीटर आणि आता इथून आपल्याला समोर जायचंय. तर हा रस्ता आहे बघा, या रस्त्याने आता समोर पुढे गेल्यानंतर आपल्याला गाड्या पार्किंग करण्यासाठी शाळा वगैरे आहे तिथं, त्या शाळेत आपण गाडी पार्किंग करू आणि तिथून मग आपण सुरुवात करू किल्ले बघायला. चला मग जाऊया आपण पुढे. येऊन पोहोचलोय आपण आता किल्ल्याच्या अगदी पायथ्याशी आणि आता इथून आपल्याला समोर जायचंय. इथं गाड्या वगैरे पार्किंग केलंय आपण बघा, इकडे गाडी पार्किंग करण्यासाठी जागा आहे व्यवस्थित. तर गाडी पार्किंग करून आपण आता निघतोय पुढे किल्ल्याकडे. माझ्यासोबत माझा मित्र आहे आज गजू. तर आम्ही आता इथं इथं माहिती दिली बघा, ही माहिती वाचली इथं आणि ही माहिती वाचून आता पुढे निघालोय. तर चला मग, गजू नागपूरवरून आलाय फिरायला. मग गजू कसा आहे माहोल?
चला, एकदम मस्त.
<laughs> चला मग कोणता किल्ला बघायला चाललो आपण आज?
रोहिडा.
रोहिडा म्हणजे विचित्रगड. तर सफर करूया आपण आता पूर्ण विचित्रगडाची. दाखवतो तुम्हाला पण विचित्रगड म्हणजेच रोहिडा किल्ला. मित्रांनो पंधरा वीस मिनिटं पुढे चालत आल्यानंतर आपल्याला असा मस्त सुंदर असा नजारा पाहायला मिळतोय बघा. मित्रांनो अर्धा पाऊण तासाच्या ट्रेक नंतर आम्ही आता इथं येऊन पोहोचलो बघा. पाऊण तास झाला जवळपास. आता वर आपल्याला इथं बुरुज दिसतोय, गणेश दरवाजा आहे तिथं. भयंकर प्रमाणात हवा आहे एक्स्ट्रीम लेवलला. आता कळलं की विचित्रगड का म्हणताय किल्ल्याला, भयंकर लेवलला हवा आहे. काय गजू? हो खूप हवा म्हणजे लिटरली आम्हाला अशी लोटत होती, आम्ही असे एकमेकांना पकडून पकडून आलो. आणि रेलिंग आहे बऱ्याच ठिकाणी, इथे रेलिंग लावलेली झालेली बघा अशी, पण रेलिंग ना जास्त प्रत्येक ठिकाणी रेलिंग नाही आहे. तर पावसाळ्यात शक्यतो टाळा इकडे येणं. चला आपण जाऊया आता गणेश दरवाजाजवळ.
आणि गणेश दरवाजाच्या अगदी खाली पायथ्याशीच बघा, इथं आपल्याला हे रेलिंगच दिसते, पण इथं काळा टाकलाय, कारण इकडून समोरून आहे ना बुरुज ढासळला आहे. आत्ताच आम्हाला गावकऱ्यांनी माहिती दिली की इकडून जाऊ नका, कारण बुरुज ढासळलेला आहे, त्यामुळे या मार्गाने इकडून खाली वर जायचं आपल्याला.
सोळाशे सत्तेचाळीस नंतर छत्रपतींनी जे किल्ले आदिलशाहीकडून जिंकून घेतले त्यापैकी एक रोहिडा होता. या किल्ल्यांसाठी छत्रपतींना तेव्हा आदिलशहाचे मांडलिक वतनदार असणाऱ्या बांदल देशमुखांशी संघर्ष करावा लागला होता. या लढाईनंतरच छत्रपतींच्या पन्हाळा वेढ्यातून सुटकेवेळी मराठ्यांच्या इतिहासातील एक सोनेरी पान स्वतःच्या रक्ताने लिहिणारे बांदल देशमुख म्हणजेच पावनखिंड नायक वर वंश परंपरागत कारभारी बाजीप्रभू देशपांडे यांनी स्वराज्याचा भगवा खांद्यावर घेतला आणि तो शेवटपर्यंत प्राणपणाने फडकवत ठेवला.
मित्र, आपण आता येऊन पोहोचलो बघा या गणेश दरवाजापाशी. हा इथपर्यंत यायला आपल्याला जवळपास एक तास लागतो आणि एक तासानंतर आपण इथं येऊन पोहोचतो बघा. हा पहिला गणेश दरवाजा आहे. असे आपल्याला इथं पुढे गेल्यानंतर आपल्याला तीन दरवाजे लागतील. तर इथून आपण बघू शकता, आपण इकडे मागं आपल्याला या काही पायऱ्या चढून जायचंय. काही पायऱ्या चढून गेल्यानंतर आपल्याला परत दुसरा एक दरवाजा लागेल. तर चला मग आपण पूर्ण परिसर बघूयात. लगेच वर आल्यानंतर आपल्याला परत इथे एक फत्ते बुरुज लागतो बघा, ते बघू शकता आपण. इथं खाली पाण्याचं टाक आहे, तुम्हाला मी पाण्याचं टाकं कसं आहे ते दाखवतो एक्झॅक्टली. या टाक्या पाण्याच्या टाक्याचं वैशिष्ट्य म्हणजे याला बारमाही पाणी राहतं बघा, म्हणजे उन्हाळ्यात सुद्धा याला पिण्यासाठी पाणी अवेलेबल राहतं त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे हा तिसरा दरवाजा आहे बघा. त्या तिसऱ्या दरवाजापाशी आपण येऊन पोहोचलोय आणि आता आपण इथून एंट्री केल्यानंतर आपल्याला दिसतो तो राजाची सदर आहे, त्याचं जे अवशेष आहे ते आपल्याला समोर पाहायला मिळेल. तर पूर्ण किल्ल्याचा परिसर हा आता आपला चालू झाला आहे वर. तर तिसऱ्या दरवाजातून आपण आत आल्यानंतर आपल्याला समोरच आपल्याला एंट्री केल्या गेल्याबरोबर आपल्याला हनुमानाचं मंदिर दिसतं बघा. इथं हनुमानाचं मंदिर आहे. आपण बजरंगबलीचं दर्शन घेऊ आपण आणि त्यानंतर आपण किल्ला बघायला सुरुवात करू.
हा तिसरा बुरुज लागला बघा आपल्याला त्या याच्यातून निघाल्यानंतर. हा सरचा बुरुज आहे इथं. तर भला मोठा असा बुरुज आहे बघा, बघू शकता आपण, एकदम मोठा बुरुज आहे. तर त्यामुळे काही जास्त दिसत नाहीये. इकडं पाण्याच्या टाक्याला बघा असं कंपाऊंड केलंय, कारण इथं पावसाळ्यात गवत खूप प्रमाणात वाढतं. गवतात समजत नाही, कोणी जर चुकून पाय घसरून गेला तर खाली पाण्यात जाऊ शकतं, म्हणून इथं मस्त कंपाऊंड केलंय. नंतर आपल्याला हा लागतो बघा वाघजाई बुरुज. तर मस्त अजून मजबूत आहे पूर्ण बुरुज, पण हवेचा वेग खूप जास्त आहे, त्याच्यामुळे वर जाण्यासाठी आपण टाळतोय.
वाघजाई बुरुजापासून आपण कडेकडेनं जाऊन पोहोचतो पाटणे बुरुजावर आणि तिथून परत कडेकडेने समोर घनदाट झाडांमधून गवतांमधून पुढे गेल्यावर आपल्याला बघायला मिळते ते एकमेकांना जोडलेली कोरीव पाण्याची टाकं. त्यात साठणारं पाणी आणि जास्तीचं जे पाणी आहे ते काढून देण्याची सोयसुद्धा इथे आपण बघू शकतो. आणि तिथून थोडंच पुढं आलो की आपल्याला बघायला मिळते ते तटबंदीजवळच दगडी चुन्याचा घाणा आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर समोर गेलो आपण थोडं की लागतो आपल्याला दामगुडे बुरुज आणि शिरवले बुरुज. इथपर्यंत आलो की समजायचं पूर्ण गडाला आपण वळसा मारून मुख्य द्वाराजवळ आलोय जवळपास. पाटणे आणि दामगुडे बुरुज हे आकाराने छोटे आपल्याला या किल्ल्यावर बघायला मिळतात. समोर काही जुनी भांडीसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. तर या भांड्यांपर्यंत येऊन पोहोच.
तर मित्रांनो, आम्ही अशा प्रकारे पूर्ण किल्ला सर केलाय, म्हणजे पूर्ण राऊंड आमचे सगळे बुरुज पाहून झाले आणि पूर्ण धुक्क आहे, त्याच्यामुळे इकडं तिकडं जास्त मध्ये जाता येत नाहीये. तर आपला पूर्ण किल्ला पाहून झाला आता, म्हणजे जवळपास पूर्ण जे बुरुज होते ते सगळे बुरुज पाहून झाले. तर अतिशय भारी किल्ला आहे, अतिशय भारी मजबूत असून बुरुज आपल्याला पाहायला मिळतात. गड संवर्धनवाले पण अजून त्याचं संवर्धन करताय. तर मस्त वाटलं एकदम.
एक नंबर
गजू गजूचा मस्त बऱ्याच दिवसापासून चालला होता पुण्याला, तो नागपूरला राहतो, तर तो आला आता पुण्यात कालच. पाऊस चालू होता पण म्हणलं चला एक ट्रेक तो बनताय. तर अशा प्रकारे एक ट्रेक ट्रेक मस्त जबरदस्त झाला. तर मजा आली गजू, जबरदस्त.
मजा एकदम.
तर चला मग भेटूया आपण अशा एका नवीन व्लॉग मध्ये परत. तोपर्यंत बाय बाय.